गोल्डन बघा इथे वाटत सोडलं त्याला. त्याचं काय कुठे कुठं आमच्या जवळ कुठे जाऊन पोचलं.
इकडे.
स्विटी बघते त्याला. आता धावतोय धावतोय.
ओय,
राहू दे राहू दे, येऊ दे.
गोल्डन
स्विटी बघते, स्विटी मध्ये लांबलं होतं.
गोल्डन चल घरात.
पुढे गाडी आहे. स्विटीला मधलं कळत. गोल्डन राहिला पाटी इकडे घे
चंप्याला पाठोपाठ गाडीच्या पाठीच्या पाठीवर चंपी नको जाऊ.
पाटी. हा तो बघ कुत्र धावतो, तो कोणचो काळू.
तो त्याचा मित्र आहे तो.
हा तो धावत येता तिकडनं. बघ नाही तर ती कार्टूनच. हे बघा चोमी. ए गोल्डन अरे खाली जा, येणारच काय रे तू? चंप.
चंपी बघ, चंपी बघ.
अरे इथे सीट वर येऊन गेला तो गोल्डन.
कोण
मी बघ बोललोय गोल्डन. तो बसलो होता.
नाही, तो मारणार ना त्याला.
त्याकडे धावत येलो, ते ओळखलं त्याला.
ए बाप, ही बघ इकडे होत त्यांका बघ शनी घालू जाणार असतो तो, नाही तर
तो बघिलो अकडे इलो कोण समोर. ती बघा कशी फिरताय ती बघा. त्यांचं लक्ष नाही, आई पप्पा तिकडे आहेत पाठी. गोल्ड रव पाटी रव. आता ती बघा चंपी गेली, आता धावत. गोल्डनचं लक्ष नाही आहे. आता गोल्डन धावणार नाही, बघितलं नाही वाटत. तो बघा चाललं चंपी बरोबर. आता घालतो दोन गोष्टाकडे नाही पाठी आला तो.
जायला. अरे कसं करतो,
नाही सुटी गेला आता वाटत.
गेला त्यांच्याकडे गेला तो.
चला मॅडम बघा किती खुश झालेले. इकडे बघ तरी आपल्या.
ही बघ, ही बघ, इथं नाही.
चल सुटी जाऊया. ये इकडे ये सुटी.
येणार ते.
शेपटी बघ फुलवलं नाही कशी.
खेळायला लागलो, मारायला लागलो,
काय
खेळायला तो
तू इथे नाही जातोय
थांबून जाय बरोबर. शेती परत शेती घालायला सुरुवात केली मारायला मारायला.
असंच तरी
हा
असं.
लवकर गेलो तर बरं भेटेल. पुढचं जळलं नाही, मग मारले ना वाटतं की.
गोल्डन गया मग. सुटी धावतीये बघ कशी. गोल्डन कुठे गेले?
तो येऊन कुठेतरी गेला परत रिटर्न.
चंपी बघ, गोल्डन खाई गेलो तो.
झालं वाटतं गं संपलं.
याऊ गो <laughs> चलता बघ असं. ए स्वीटी,
पायात कसं वया तो आहे कोण.
स्वीटी.
पाय दुखले, पाय दुखले तुझे.
मग
थांब, कुत्रा का बघ नाही करता मग. हा, हळू.
पाय जातील.
गोल्डी गया.
तो गेलो तिकडे.
कंटाळून गेलो पोरांकडे, तिकडे घाक मारतो. <laughs> गोल्डन, गोल्डन. आणि का होईल कशी काय. चला मग.
चंप्या खाय ना येलो तू. बघ बघ.
अरे अरे,
<laughs> असं काय?
त्या मांजरा कुठे आमची गाय गावली बारक्याच्या धावता.
तो कुठला धावत येईल असं शेपटी अशी.
तिकडे तिकडे बघ.
तो बघा तिकडे. ए गोल्डन,
ए, गोल्डन.
तो असं <laughs> त्याचं लक्षच नाही. गोल्डन,
गोल्डन.
अरे आपल्यातच आहे तो.
काय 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 नाही.
ए गोल्डन, आता
काय झालं आता होऊन दे.
आता कळलं.
खोरा घेतला सो.
ती वाघ मारते जा.
गोल्डू.
झालं, दमलं. हळू हळू, इकडे इकडे.
ए काय पापी घे त्याच्या हातच बघ त्याचो नको परत ह्या केलास.
माझा काय नाही, मी काय नाही जाणार आहे. तिकडे जायचं नाही हा. हो साहेब, चला.
चला आता घरात संध्याकाळ झाली.
चल, दमलास ना?
मग ताई बरा.
ए स्वीटी, स्वीटी, ये ये. ए गोल्डन, बघेल तर.
होय, आता त्याका गोल्डन आमका आम्ही दिसता.
चल आहे ना, चल. ए स्वीटी, किती हळू येतेस. गोल्डन गेला त्यांच्यासोबत खेळायला आणि आई इकडे शेणी घालत होत्या, तर ते बघायला आम्ही गेलो होतो. तर आम्ही घरी जातो. स्वीटी येते पाठवून हळूहळू हळूहळू चालत. आलीस?
बघा. स्विटी बघा. इकडे अरे गोल्डन, ए गोल्डन, इकडे इकडे ये ये ये, इकडे ये रे, इकडे ये. सगळं चल. गणपतून तो फिरत आपलो. हॅव हॅव हॅव, पाणी पिजा चल रे.